नमस्कार, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आज आपण सर्वांच्या आवडीची झटपट होणारी कमी साहित्य कमी वेळेत खमंग शेंगदाणा चिक्की बनवणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम शेंगदाणे कमी आचेवर खरपूस भाजून घेऊ. जेवढे तुम्ही शेंगदाणे मंद आचेवरती छान खरपूस भाजाल तेवढी तुमची शेंगदाणा चिक्की चांगली होणार आहे. आपण येथे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे छान भाजल्यानंतर थंड होण्यासाठी आपल्याला परातीमध्ये ओतून घ्यायचे आहे. पाट्यावरती हे शेंगदाणे आपल्याला ओबडधोबडच वाटून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये जर तुम्ही वाटले तर शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित होत नाही, काही लहान मोठा होतो, त्यामुळे पाट्यावरती आपण हे सर्व शेंगदाणे वाटून घेतलेले आहे. आता त्याच कढईमध्ये जेवढे आपण शेंगदाणे घेतलेले होते, अर्धा किलो शेंगदाण्यासाठी आपल्याला इथे अर्धा किलो साखर वापरायची आहे. साखर मेल्ट होईपर्यंत परातीला आपण येथे तूप लावून घेतलेले आहे. शेंगदाणे जास्त आहे त्यामुळे पोळपाटालाही तूप लावून घेतलेले आहे. साखर आपली पाल आता वितळून त्याचा छान असा पाक तयार झालेला आहे. हा पाक एकदम परफेक्ट आहे. आता यामध्ये आपण जे कुटून घेतलेले शेंगदाणे आहे ते शेंगदाणे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण छान एकजीव होईपर्यंत ढवळून घ्यायचे आहे. पटकन ही प्रोसेस करायची आहे कारण हे लगेच कडक होते आणि शेंगदाणे चिक्की व्यवस्थित होत नाही, म्हणून पटकन आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे शेंगदाणे व साखरेचा पाक छान मिक्स केलेला आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ वापरला तरी चालेल. आता हे सर्व मिश्रण आपल्याला पोळपाटावर आणि परातीवरती टाकून घ्यायचे आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने या पद्धतीने स्प्रेड करून लाटून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने परातीवरती आपण जे शेंगदाण्याचे चिक्की बनवलेली आहे ते एकदम परफेक्ट झालेली आहे. पोळपाटावरतीही आपण या पद्धतीने लाटून घेतलेली आहे. तूप लावल्याने शेंगदाणा चिक्की खाली चिटकत नाही आणि तूप आपल्या आरोग्यासाठी चांगलेही असते.
कढईला काही चिकटलेले मिश्रण तुम्ही जर या पद्धतीने पुन्हा गॅसवर किंवा चुलीवर ठेवले तर ते सहज निघले जाते. ही एक चिक्की बनवण्याची ट्रिक आहे, त्यामुळे कोणताही चिक्की आपली वाया जात नाही. हव्या तर तुम्ही चिक्कीच्या या पद्धतीने वड्याही पाडू शकता किंवा अशाही पद्धतीने तोडून खाल्ली तरी चालते. हे पहा, अतिशय मस्त अशी आपली येथे शेंगदाणा चिक्की तयार झालेली आहे. कमी साहित्यात कमी वेळेत झटपट होणारी शेंगदाणा चिक्की आपण जर बनवली तर मुलेही आवडीने खातात. एकदा बनवली तर महिनाभर आरामात टिकते. या पद्धतीने हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर ती चिकट होत नाही आणि छान राहते. Thank you, धन्यवाद.